आज आपण भरपूर सारी कोथिंबीर घालून मस्त खुसखुशीत खमंग ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ कसं बनवायचं हे पाहणार आहेत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. थालीपीठ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण थोडंसं वाटण बनवूया. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यात 9-10 मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करा. 10-12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचं. गरज पडली तर थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक असं वाटण वाटून घ्यायचं. तर हे पहा, मी थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. वाटण बनवून घेतलेलं आहे आपण. लगेच आता आपण पीठ मळायला घेऊया. तर इथं मी अशा थोड्याशा मोठ्या परातीत 3 वाट्या ज्वारीचं पीठ चाळून घेतलं आहे. ज्वारीचं पीठ अगोदर चाळून घ्यायचं. 3 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये आता दुसरे पीठ घालणार आहेत. 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ घातल्यामुळे थालीपीठ मस्त मऊ होते. आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे सुद्धा थालीपीठ दिवसभर राहिलं तरी सुद्धा छान मऊसूत राहतं. तांदळाचं पीठ असलं घरात तर घालायचं, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. तसं आपण गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये घातलेलंच आहे. 1 वाटी बेसन घालायचं आणि हे पीठ सगळे छान एकजीव करून घ्यायचे. थोडंसं सगळं छान मिक्स करून घेतलं की लगेच त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. छोट्या चमच्याने 1 चमचा ओवा असा हाताने थोडासा चोळून घालायचा. 1 ते 1.5 चमचे जिरे घालायचे. जिरे थोडेसे जास्त घालायचे म्हणजे थालीपीठ मस्त खमंग लागतं खायला. छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि 2 मोठाले कांदे मी असे बारीक कापून घेतलेले तर ते सुद्धा लगेच आपण घालूया. कांदा थोडासा जास्तच घालायचा म्हणजे थालीपीठ खायला छान लागतं. आणि भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर तुम्ही जेवढी जास्त घालता तेवढं थालीपीठ छान लागतं खायला. आणि अगोदर आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटून ठेवलेलं ते सुद्धा वाटण लगेच घालूया. तुम्हाला आवडत असले तर तुम्ही 1 चमचा ह्याच्यामध्ये तीळ सुद्धा घालू शकता. घातलेलं सगळं साहित्य पाणी न घालताच अगोदर थोडंसं एकत्र करून घ्यायचं. पाणी न घालताच अगोदर चांगलं एकत्र करून घ्यायचं म्हणजे सगळं छान एकजीव होतं. तर हे पहा, मी पाणी न घालताच थोडंसं सगळं छान एकत्र करून घेतलेले. तर लगेच आता आपण पाणी घालून पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मस्त पीठ मळून घ्यायचं. पीठ आपल्याला जास्त निब्बर मळायचं नाही, थोडंसं सैलसरच मळायचे. ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ बनवायचे एकदम सोपे आहेत आणि झटपट बनवून तयार होते. अगदी तुम्ही सकाळच्या गाय गडबडीत सुद्धा हे थालीपीठ बनवून तयार करू शकता. अगदी झटपट बनवून तयार होते आणि खूप मस्त लागतात खायला खमंग. सकाळी नाश्त्याला बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणात सुद्धा बनवू शकता. तुम्हाला जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा तुम्ही हे थालीपीठ बनवून खाऊ शकता. हे थालीपीठ बनवण्यासाठी असं वेगळं साहित्य काहीच लागत नाही. हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये असतंच. आणि हे पहा, असं थोडं थोडं लागण असं पाणी घालायचं आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त निब्बर मळायचं नाही. पीठ जर जास्त निब्बर मळलं तर थालीपीठ थोडेसे कडक होते, त्यामुळे थोडंसं असं पातळसरच पीठ मळायचं. तर हे पहा, मस्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे.
आणि हे पहा, असं पीठ मळून घ्यायचं आपल्याला. तर लगेच आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. हे पीठ भिजत ठेवायची गरज नाही. पीठ मळून झालं की लगेच थालीपीठ बनवायला घ्यायचे. थालीपीठ बनवण्यासाठी इथं मी पळपट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती असा कपडा टाकलेला आहे. कपडा तुम्हाला थोडासा पिवळा दिसत असेल तर हा माझा नेहमी थालीपीठ बनवायचा कपडा आहे, त्यामुळे थोडासा पिवळा झालेला आहे. आणि कपड्याला असं चांगलं पाणी लावून घ्यायचं अगोदर, म्हणजे त्याला थालीपीठ चिटकत नाही. कपड्याला चांगलं पाणी लावून घ्यायचं आणि लगेच त्याच्यावरती थालीपीठ थापून घ्यायचं. तर तुम्हाला किती लहान मोठं थालीपीठ थापून घ्यायचं त्याप्रमाणे पीठ काढून घ्यायचं पिठातलं आणि हातावरती असं छान त्याचा गोळा बनवून घ्यायचा. आणि हे पहा, असं थालीपीठ थापून घ्यायचं. अधूनमधून हाताला पाणी लावायचं आणि मस्त असं थालीपीठ थापून घ्यायचं. पाणी जास्त पण लावायचं नाही, हाताला पीठ चिटकलं तरच पाण्यात हात बुडवायचा आणि असं मस्त थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ जास्त जाडे ठेवायचं नाही आणि जास्त पातळ करायचं नाही, मध्यम असं थालीपीठ थापून घ्यायचं. हे पहा, मस्त असं थालीपीठ मी थापून घेतलं आहे. थालीपीठ थापून झालं की मध्ये असं एक होल पाडून घ्यायचं आणि तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेला, तर तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे. तव्याला अगोदर चांगलं तेल लावून घ्यायचं आणि लगेच त्याच्यावरती थालीपीठ टाकायचं. मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचंय. थालीपीठ भाजीत असताना फुल गॅस करायचा नाही, मध्यम गॅसवरच थालीपीठ भाजून घ्यायचं. तव्यावरती थालीपीठ टाकलं की वरून असं तेल सोडायचं आणि खालच्या बाजूने थालीपीठ चांगलं भाजलं की लगेच पलटी करून घ्यायचं आणि एक दोन वेळा असंच पलटी करून छान दोन्ही बाजूनी खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचं. थालीपीठ भाजीत असताना फुल गॅस करायचा नाही, मध्यम गॅसवर थालीपीठ भाजून घ्यायचं. फुल गॅसवर जर थालीपीठ भाजून घेतलं तर थालीपीठ कडक होतं, त्यामुळे मध्यम गॅस ठेवायचा आणि मस्त थालीपीठ भाजून घ्यायचं. मध्यम गॅसवर थालीपीठ भाजल्यामुळे मस्त खमंग भाजतं आणि छान मऊसुद्धा होतं. आणि हे पहा, मी थालीपीठ सुरुवातीला एक वेळा पलटी करून घेतल्यावर दोन्ही बाजूनी थोडं थोडं तेल लावून घेतलं आणि मस्त खमंग असं थालीपीठ भाजून घेतलं आहे. आणि असं छान थालीपीठ भाजून घ्यायचं. तर मस्त असं थालीपीठ भाजून झालेलं आहे, तर लगेच आपण काढून घेऊया. आणि अजून एक थालीपीठ तुम्हाला मी थापून दाखवते. अगोदर थालीपीठ थापून घेतलेलं तव्यावरती टाकलं की परत कपड्याला असं चांगलं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे तव्यावरती थालीपीठ टाकताना कपड्याला चिटकत नाही. आणि असं हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मस्त असं थालीपीठ थापून घ्यायचं. अगोदरचं थालीपीठ तव्यावरती टाकलं की लगेच दुसरं थालीपीठ थापून ठेवायचं, म्हणजे आपलं थालीपीठ थापून होतं आणि तव्यावरचं थालीपीठ भाजून सुद्धा होतं आणि अगदी झटपट थालीपीठ बनवून होते. आणि हे पहा, सगळे थालीपीठ मी बनवून घेतलेले आहेत आणि एकदम मस्त झालेले आहेत, मऊ आणि खायला सुद्धा खूप छान झाले आहेत खमंग. हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा गरमागरम असेच खाल्ले तरी सुद्धा खूप छान लागते. तर ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एक वेळा नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब केलेलं नसलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी, त्याचबरोबर लाईक शेअर करा. धन्यवाद.